नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. बातमी निवडी संदर्भातली. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी शिवराज मोरे यांची नियुक्ती. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या संघटनात्मक पातळीवर महत्त्वाचे फेरबदल करण्यात आले असून शिवराज मोरे यांची प्रदेश युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. युवक काँग्रेसमधील संघटनात्मक पातळीवरील हे महत्त्वाचे फेरबदल काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे व लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या सूचनेनुसार करण्यात आलेत. शिवराज मोरे यांना नुकतीच दिल्ली येथे युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिब यांच्या तसेच राष्ट्रीय प्रभारी कृष्णा अल्वेरू यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. शिवराज मोरे यांनी याआधी विद्यार्थी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची दोनदा जबाबदारी सांभाळली असून युवक काँग्रेसचे सरचिटणीस व उपाध्यक्षपदाची निवडणुकीच्या माध्यमातून नियुक्तीसुद्धा झाली होती. प्रदेश युवक काँग्रेसच्या 3 वर्षापूर्वी पार पडलेल्या निवडणुकीत शिवराज मोरे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. या निवडी शिवराज मोरे दादा यांचं या निवडीनंतर विविध स्तरातून अभिनंदन केलं जाते. असलम मुल्ला, KARAD VARTA.